चला तर मंडळी, हिवाळ्यात आपण जास्तीत जास्त थंडी, सर्दी, खोकला, सूज आणि थकवा अनुभवतो. यावर नैसर्गिक उपाय म्हणजे ही आपली ओली हळद. यात असलेले कर्क्युमिन प्रतिकारशक्ती वाढवतं, शरीर गरम ठेवतं, शरीराची सूज कमी करतं, आपले पचन सुधरवतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यदायी ओल्या हळदीपासून बनवणार आहोत एकदम चविष्ट आणि पारंपरिक ओल्या हळदीचं लोणचं. यासाठी इथे मी ओली हळद घेतली आहे. थंडीच्या दिवसात बाजारामध्ये ही ओली हळद अगदी सहजपणे उपलब्ध असते. अशा केशरी रंगाची आल्यासारखी दिसणारी ही ओली हळद असते. त्याचबरोबर इथे मी हिरव्या मिरच्या सुद्धा घेतली. हे हळदीचं लोणचं आपण छान तिखट चटपटीत बनवणार आहोत, त्यामुळे हिरवी मिरची सुद्धा घेतली आहे. इथे मी 250 ग्रॅम हळद घेतली आहे आणि 50 ग्रॅम हिरवी मिरची घेतली. आता सुरुवातीला हळद आणि हिरवी मिरची दोन्ही पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या. हळद ही जमिनीखाली उगवते, त्यामुळे हळदीचा जो बंच आहे त्याच्या कोपऱ्यांमध्ये माती गेलेली असते, त्यामुळे आवर्जून धुवून घ्या. नंतर आपण याला चिरून घेणार आहोत, त्याचं छान लोणचं बनवणार आहोत. नंतर मात्र याला पाण्याचा एक थेंबही लागला नाही पाहिजे, त्यासाठी अगोदर स्वच्छ धुवून छान एखाद्या कापडाने व्यवस्थितपणे पुसून घ्या. पाण्याचा अंश राहता कामा नये. पुसल्यानंतर सुद्धा एक 10-15 मिनिटाचं पाणी संपूर्णपणे सुकू द्यायचं, नंतरच याचं लोणचं बनवायला घ्यायचं. तुम्हाला जर दुपारी लोणचं बनवायचं असेल तर सकाळीच या दोन्ही गोष्टी धुवून पुसून तुम्ही ठेवू शकता. चला आता मिरच्या छानपैकी कोरड्या करून घेतल्यात. आता हळद सुद्धा याच पद्धतीने छानपैकी पुसून घेते. चला आता याच कापडावरती ही हळद सुद्धा पुसून घेते. एखाद्या सुती कापडावर किंवा ज्यामध्ये छान पाणी शोषलं जाईल अशा कापडावरती काढून दोन्ही गोष्टी पुसून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये हळदीची माती बऱ्यापैकी उतरली आहे. पाण्यामध्ये हळद छान चोळून चोळून धुतल्यामुळे सगळे त्याचे जे काही कोपरे आहेत हळदीचे त्यामध्ये लागलेली सगळी माती छानपैकी निघून जाते आणि हळदीची साल अगोदरच पातळ असते, त्यामुळे छान चोळल्यामुळे पाण्यामध्येच हळदीची साल निघायला सुरुवात होते. नंतर तर आपण याची साल काढणारच आहोत. चला दोन्ही गोष्टी छानपैकी पुसून एक 15 मिनिटं मी फॅनच्या हवेखाली सुकवून घेतल्यात. आता घेऊयात हिरवी मिरची कट करायला. हिरवी मिरची मी मीडियम पीसेसमध्ये कट करते, जेणेकरून लोणचं ताटात वाढल्यानंतर ती व्यवस्थित खाताही येते. खूप लहान असेल तर ती व्यवस्थित खाता येत नाही आणि खूप मोठी असेल तर एका वेळेस एक खायची नसेल तर ती खाताही येत नाही. असे मीडियम पीसेस असले ना की घरातले सगळेजण आरामातपणे ते खाऊ शकतात. चला मिरचीचे सगळे पीसेस करून झालेत. आता ही मिरची एका वाटीमध्ये काढून ठेवते, कारण आपल्याला आपल्या हळदीची साल काढून घ्यायची आहे. हळदीची संपूर्ण साल आपण व्यवस्थितपणे काढून घेणार आहोत, जेणेकरून हळद आपल्याला व्यवस्थित अशी कट करता येईल आणि साल अगदी सहजपणे निघते. जशी आपण आल्याची साल काढतो त्याच पद्धतीने हळदीची सालही आपण काढून घेणार आहोत. हे हळदीचं लोणचं अजून केलंच पाहिजे, कारण यामधून जे काही गुणधर्म आपल्या शरीराला मिळतात ते दुसऱ्या कशातूनच मिळत नाही. ओली हळद ही हिवाळ्यातच मिळते, कारण तिचा हंगाम पावसाळ्यानंतर म्हणजे नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान असतो. हिवाळ्यात शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते, थंडीमुळे सर्दी खोकला वाढतो आणि अशा वेळी हळदीचे नैसर्गिक औषधी गुण शरीराला ताकद देतात. कर्क्युमिनमुळे सूज कमी होते, पचन सुधारतं, त्वचा उजळते आणि शरीर डिटॉक्स होतं. म्हणून हिवाळ्यात ओल्या हळदीचं लोणचं खाणं खूप शरीरासाठी फायदेशीर ठरतं. असे काही आपल्या आयुर्वेदामध्ये बहुगुणी असे पदार्थ आहेत ज्यामुळे आपल्याला प्रत्येक ऋतूमध्ये त्या ऋतूनुसार शरीराला मेंटेन करण्यासाठी ते पदार्थ खाता येतात. चला, इथे सगळ्या हळदीची मी साल काढून घेतली आहे आणि आता याचे कट करायला घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हे कट करू शकता. इथे मी उभ्या स्ट्रिप्समध्ये ही हळद कट करून घेते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही छोट्या गोल चकत्यांमध्ये किंवा अगदी आपण हिरव्या मिरचीचे जेवढे छोटे छोटे क्यूब केलेत ना, तुकडे केलेत, त्यानुसार सुद्धा छोटे छोटे क्यूब तुम्ही करून घेऊ शकता. मी आवर्जून मोठ्या स्ट्रिप्समध्ये कापते, कारण मोठी स्ट्रीप अख्खी खाता येते आणि जास्तीचं हळदीचं लोणचं हे खाल्लं जावं, ते जास्तीत जास्त शरीरात जावं म्हणून मी आवर्जून मोठे पीसेस करते. चला, आता सगळी हळद मी याच पद्धतीने छानपैकी कट करून घेते. हा, हे उभे स्ट्रिप्स करताना सुद्धा अगदी पातळ करा, खूप जास्त जाड करू नका, कारण मग हळदीचं लोणचं हे लवकर मुरतं. आपण जे काही पुढं त्याच्यामध्ये गोष्टी घालणार आहोत, जे काही चवी घालणार आहोत, त्या छानपैकी त्यामध्ये एकजीव व्हायला मदत होते. चल, आता हे कट केलेल्या सगळ्या स्ट्रिप्स आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी सगळ्या स्ट्रिप्स एकसारख्या अशा कट झाल्यात. आता हळदीचा हाताला रंग लागतो, त्यासाठी तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हँड ग्लोव्हजही घालू शकता, परंतु मी घातले नाहीत. एका दिवसामध्ये हा हळदीचा रंग निघून जातो. चल, आता सगळ्या मी स्ट्रिप्स एका पातेल्यामध्ये काढून घेतलेत. यामध्ये ह्या बाजूला ठेवलेल्या हिरव्या मिरच्या सुद्धा घालून घेते. आता काही आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत, ते म्हणजे मेथीदाणे, जिरे, धने आणि त्याचबरोबर बडीशोप. आता हे सगळं प्रमाण मी समप्रमाणामध्ये घेतले. 3 चमचे बडीशोप, 3 चमचे जिरे, 3 चमचे मेथीदाणे आणि 3 चमचे धने. ह्या चारही गोष्टी आपल्याला व्यवस्थितपणे भाजून घ्यायच्यात. सगळ्यात आधी मेथीदाणे भाजायला घातलेत. अगदी लो फ्लेमवरती मेथीदाणे भाजायचे. सुरुवातीला कढई कमी गरम असते, त्यामुळे मेथीदाणे व्यवस्थित भाजले जातात, म्हणून सगळ्यात आधी मेथीदाणे भाजायला घ्यायचे. चला, एक मेथीदाणे 2 मिनिटांमध्ये व्यवस्थितपणे भाजले गेले, ते काढून घेऊयात आणि त्यानंतर आपलं जिरं भाजायला घेऊयात. आता ह्या सगळ्या गोष्टी लोणच्यामध्ये का घालायच्या सांगू का? हळदीचं लोणचं चविष्ट नसतं, त्याला काही विशिष्ट चव नसते, त्यामुळे हे जे काही आपण मसाले ॲड करणार आहोत ना, यामुळेच या लोणच्याला चव छान येणार आहे. त्यामुळे जिरीचा, बडीशोपचा, धन्याचा इतका खमंग स्वाद आपल्या लोणच्याला येतो की काही विचारायलाच नको. आणि मेथीदाणे घातल्यामुळे ते अजून पौष्टिक होतं, आयुर्वेदिक होतं, उष्णता स्थिर होतं, त्यामुळे आवर्जून मेथीदाणे घाला. या सगळ्या मसाल्यांमुळे आपल्या या हळदीच्या लोणच्याला चव येणार आहे. आता या सगळ्या साहित्यांचं प्रमाण मी हे 250 ग्रॅम हळद या प्रमाणानुसार घेतले. तुम्ही जर 250 ग्रॅम हळद घेतली तर हे सगळे पदार्थ तुम्ही 3-3 चमचे घेतले तरी पुरेसे आहेत. परंतु हळद जर तुमची जास्त असेल तर त्यानुसार हे प्रमाण डबल करू शकता, वाढवू शकता, किंवा कमी हळद असेल, तुम्हाला कमी प्रमाणामध्ये करून बघायचं असेल तर त्यानुसार तुम्ही कमीसुद्धा करू शकता. हळदीचं लोणचं हा पदार्थ नसून एक छोटंसं घरगुती औषधच आहे आणि हे औषध आपण दररोजच्या जेवणामध्ये अगदी चविष्टपणे खाणार आहोत, कारण त्यामध्ये आपण हे सुंदर सुंदर फ्लेवर ॲड करणार आहोत.
अशा पद्धतीने जर फ्लेवर ॲड केले तर तुम्ही हळदीचं लोणचं दररोज आरामात खाऊ शकता आणि ते शरीरासाठी अतिशय फायदेशीर असणार आहे. चला आता जिथे मी बडीशोपसुद्धा व्यवस्थित भाजून घेतली. आता धने भाजून घेते अगदी मीडियम फ्लेमवरती आणि जाड तळाच्या कढईमध्ये सगळे पदार्थ भाजा. पदार्थ भाजायला थोडासा वेळ लागू द्या, परंतु अगदी खमंग असे हे पदार्थ चारही भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय सगळे पदार्थ मी अगदी खमंग असे भाजून घेतलेत. लो फ्लेमवरती हलक्या आचेवरती छान भाजून घेतलेत. कढईसुद्धा जाड तळाची आहे, त्यामुळे व्यवस्थित एकसारखी हीट आपल्या सगळ्या पदार्थांना लागते. चला सगळ्या गोष्टी भाजून थोड्याशा थंड करून घेतलेत. आता मिक्सरला या सगळ्या गोष्टी छान बारीक वाटून घ्यायच्यात. खूप जास्त पावडर पूड करायची नाहीये, थोडंसं रवाळ वाटलं तरीही चालेल. या चारही पदार्थांची चव तर आपल्या या लोणच्याला येतेच, परंतु या चारही पदार्थांचा जो काही वास आहे इतका सुंदर वास आपल्या या लोणच्याला भेटतो की काही विचारायलाच नको. चला हे वाटलेले सगळे मसाले घालून घेतलेत हळदीमध्ये. आता याचमध्ये 1.5 चमचे लाल तिखट आणि 3 ते 4 चमचे मीठ घालून घ्यायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हळदीमध्ये आपण अगोदरच मिरची पण घालणार आहोत, त्यामुळे मी फक्त 1.5 चमचे लाल तिखट घातले. तुम्हाला जास्त तिखट चमचमीत बनवायचं असेल, थोडंसं चटपटीत बनवायचं असेल तर तिखट थोडं जास्त घातलं तरी चालेल. चला तिखट मीठसुद्धा या हळदीमध्ये छान मिक्स करून झाले. आता घेऊयात फोडणी करायला. फोडणीसाठी साधारण 6 चमचे तेल गरम केले. तेल थोडंसं जास्तीचं घ्या. यामध्ये 4 ते 5 चमचे मोहरी घालायची. तेल छान गरम होऊ द्यायचं, त्यानंतरच मोहरी घालायची. मोहरी घातल्याबरोबर छान तडतडली पाहिजे. त्यानंतर घालायचे 2 चमचे हिंग आणि अगदी पाव चमचा लाल तिखट, कारण तेलामध्ये लाल तिखट घातल्यामुळे लोणच्याला रंगसुद्धा खूप छान येतो. अगोदर आपण 1.5 चमचे लाल तिखट हळदीमध्ये घातलं होतं, आता साधारण पाव चमचा लाल तिखट मी तेलामध्ये घालून घेतले. या तीनही गोष्टी छान मिक्स करून झाल्यात. गॅस बंद करून थंड करून घ्यायची. ही फोडणी संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्या हळदीमध्ये आपण घालायची आहे. गरम असताना घालू नका, लोणचं तुमचं खराब होईल. चला आता फोडणी इथे मी छानपैकी थंड करून घेते आणि त्यानंतर आपण हळदीकडे आपल्या वळू. फोडणीमध्ये तुम्ही मोहरीबरोबर मोहरीची डाळही घालू शकता. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ असेल तर ती घातली तरीही चालेल. चला फोडणी व्यवस्थितपणे थंड झाली आहे. आता या मसाल्यांच्या हळदीच्या कोटिंगमध्ये फोडणी घालून घ्यायची आणि छानपैकी मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आपण घालणार आहोत, ज्यामुळे हे लोणचं आपलं छान असं फर्मेंट होणार आहे, छान असं मुरणार आहे. इथे मी घालणार आहे 2 चमचे व्हिनेगर. तुम्ही व्हिनेगर किंवा व्हिनेगरऐवजी लिंबाचा रस घातला तरीही चालेल, परंतु हे लोणचं मला लवकर फर्मेंट करायचं आहे त्यामुळे मी व्हिनेगरचा वापर करते. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही व्हिनेगर नाही घातलं तरी चालेल. लिंबाचा रस तुम्ही एक अर्धी लिंबाची फोड मीडियम आकाराची यामध्ये पिळून घालू शकता. चला व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले आणि अतिशय टेम्पटिंग असं हे आपलं हळदीचं लोणचं तयार झाले. एखाद्या सुक्या कोरड्या काचेच्या भरणीमध्ये हे लोणचं तुम्ही भरून ठेवू शकता. काचेच्या भरणीत किंवा चिनेमातीच्या भरणीमध्ये भरून ठेवा, आरामात हे राहतं. महिनाभरसुद्धा ह्या लोणच्याला काही होत नाही. तुम्ही सुद्धा हे हळदीचं लोणचं या हिवाळ्यात नक्की करून बघा. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशा झटपट चमचमीत रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा एकदा अशा झणझणीत आणि चटपटीत रेसिपीसोबत. धन्यवाद.